भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासात महत्त्वाचं स्थान असलेल्या रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिव्यांग संघटना तुमसर तालुका आणि परमात्मा एक मानव विकास संस्थेच्या संयुक्त विद्यमानं खापा येथे उत्साहात कार्यक्रम संपन्न झालाय. दिव्यांग संघटना कार्यालय खापा येथे आयोजित या कार्यक्रमात रमाई यांच्या महान कार्यांचं स्मरण करण्यात आलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर कीर्ती भुरे यांच्या हस्ते झालं, तर अध्यक्षस्थानी कीर्ती राजेंद्र पिकलमुंडे होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनोज कुमार नंदेश्वर, पशुवैद्यकीय अधिकारी खापा, माटे वंजारी, शेषराव गणवीर, तुमसर तालुका प्रमुख, प्रहार दिव्यांग संघटना यादवराव बुराडे, परमात्मा एक मानव विकास टवरचंद हाडगे टेटेजी यांची उपस्थिती होती. यावेळी शालेय विद्यार्थी, अंगणवाडी विद्यार्थी तसेच दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. उपस्थित मान्यवरांनी रमाबाई आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनाचा आढावा घेत त्यांच्या सामाजिक योगदानावर प्रकाश टाकले. कार्यक्रमादरम्यान रमाबाई यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यावर चर्चा करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या संघर्षमय जीवनात खंबीर साथ देणाऱ्या रमाई यांनी अनेक अडचणींना तोंड देत बाबासाहेबांना उच्च शिक्षण घेण्यासाठी पाठबळ दिले. त्यांच्या त्यागामुळेच भारतीय संविधानाच्या निर्मितीला आणि समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीला दिशा मिळाली आहे. मान्यवरांनी आपल्या भाषणातून महिला सशक्तीकरण, शिक्षण आणि सामाजिक न्याय या विषयावर भर दिलाय. महिलांनी शिक्षण आणि सामाजिक कार्यात पुढे यावं यासाठी रमाई यांचे जीवन प्रेरणादायी असल्याचं सांगण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दिव्यांग संघटना तुमसर तालुका आणि परमात्मा एक मानव विकास संस्थेच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमातून महिलांच्या हक्कांचे आणि शिक्षणाच्या महत्त्वाचं भान सर्वांना झाले. विशेषतः तरुण पिढीने रमाई यांच्या आदर्शाचं अनुकरण करून शिक्षण व सामाजिक कार्यांसाठी योगदान द्यावं असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आलाय. Garja Maharashtra 24 News करिता संदीप पडारेसोबत रश्मित रामटेके, खापा, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.